पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ब क्षेत्रीय कार्यालय किवले, श्रीनगर व बापदेवनगर येथील अनधिकृत बांधकामावर मागील 3 दिवसात कारवाई करण्यात आली. अंदाजे दोन्ही ठिकाणी 7000 चौरस फूट क्षेत्रफलावर कारवाई करण्यात आले. ब क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी अश्विनी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. अतिक्रमण विभाग अधिकारी सुहास भगत, साईनाथ देसाई, बलिराम वाघमारे, प्रतिका चोरंगे, प्रियंका तोडकरी आदी सहभाग घेतला. या कारवाईमध्ये महानगरपालिकेच्या धडक कारवाई पथकासोबत 4 पोलीस अधिकारी व कर्मचारी, 12 मजूर, JCB, tractor, breaker याचा वापर करण्यात आला. जर आपणही बिनापरवाना बांधकाम करीत असेल तर सावधान, तुमच्या घरावरतीही कारवाई होऊ शकते. असाच आपल्या परिसरातील घडामोडी बातमी पाहण्यासाठी पाहत रहा भारतीय जनमत न्यूज चॅनल. धन्यवाद.